छत्रपती शाहू महाराज मार्ग 100 फुटी रोड दिगंबर मेडिकल येथे गेल्या महिन्यात भला मोठा खड्डा पडला होता. परत त्याच ठिकाणी बरोबर 4 फूट अंतरावर भला मोठा 10 फूट खोल खड्डा पडला आहे. किती भयानक भ्रष्टाचाराने टक्केवारीत विकास बरबटलेले आहे याचे आणखीन एक उदाहरण. सुदैवाने आम्ही तेथून जात होतो, आमच्या समोर तो खड्डा पडत गेला आम्ही जीवितहानी वाचवली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते माननीय सलीम पन्हाळकर, लियाकत शेख, समीर मोमीन, वसीम नायकवडी, मनोज भिसे, विराज बुटाले, रफिक शेख, नईम मुल्ला, अंजार भाई यांनी धिक्कार निषेध आंदोलन केले.
महापालिका प्रशासनचं करायचं काय? महापालिका प्रशासनचं करायचं काय?
मागच्या महिन्याभरापूर्वी तिथं एक 10 फुटी खड्डा पडला होता. त्याच्या शेजारी बरोबर 3 फुटा अंतरावर परत 10 फुटी डबरा पडलेला आहे. प्रचंड भ्रष्टाचार आणि टक्केवारीमध्ये बरबडलेल्या या पूर्ण सिस्टमचा मी निषेध करतो.
हे डबऱ्या कुठे पडलेलं आहे?
हे बरोबर 100 फुटी रस्त्याला दिगंबर मेडिकल च्या समोर पडलेला आहे आणि मागच्या महिन्यातच इथं 10 फुटी डबरा पडलेला होता. त्याच्या बरोबर 3 फुटावर हे रस्ता बरोबर पडतंय, म्हणजे हे पूर्ण प्रशासनाचा मी इथे धिक्कार करतो आणि या जनता यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कारण काय आहे?
पूर्ण भ्रष्टाचारच आहे होय. टक्केवारीमध्ये पूर्ण हे कॉन्ट्रॅक्टर लोक यांच्या कामाचा दर्जा इथे दिसत आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचा भ्रष्टाचार हे खड्ड्याप्रमाणे परत एकदा उघड आलेला आहे. हे खड्डा बुजवून महापालिकेने आता एक महिनाही झालेले नाही. आपण आज इथं बघू शकता की छत्रपती शाहू महाराज 100 फुटी रस्ता आहे. ज्याप्रमाणे आदरणीय छत्रपती शाहू महाराज साहेबांचा एवढा मोठा नाव या 100 फुटी रस्त्याला दिलेला आहे, त्याचप्रमाणे एवढं निकष दर्जाचा आणि कमिशन आणि टक्केवारी खायचा महापालिकेचा बांधकाम विभागाचा कारभार उघड्यावर पडलेला आहे. आज सिमेंट रस्ता आहे, इथं बरेचसे पेशंट ये जा करतात, लहान मुलं शाळेला जातात, इथं बरेचसे लोक येतात. काही जर इथं बरं वाईट लोकांच्या जीवाला झालं तर याला महापालिकेचा प्रशासन किंवा आयुक्त साहेब याला जबाबदार राहणार का? किती वेळा लोकांनी या रस्त्यासाठी, ह्या खड्ड्यांसाठी आवाज उठवायचा किंवा आंदोलन करायचा किंवा महापालिकेवर मोर्चे काढायचा. हे झोपलेला प्रशासन फक्त झोपलेला सोंग घेतोय का? हे प्रशासन कोणाच्या दबावाखाली किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या पैशाखाली दबलेलं आहे का? आज समस्त सांगलीकर आम्ही सगळ्यांच्या वतीने महापालिकेचा निषेध करतो. महापालिकेचा निषेध असो, निषेध असो. झोपलेला आयुक्तचा निषेध असो, निषेध असो.
भ्रष्टाचारी अधिकारी
निषेध असो. हे महापालिकेचा कारभारचा करायचं काय?
खाली वर.
या खड्ड्यात महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पुरण्याशिवाय महापालिकेला जाग येणार नाही. या साहेब या.